Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
बोरगाव खून प्रकरण, अठ्ठेचाळीस तासांच्या शोधानंतर मृतदेह साटपेवाडी बंधाऱ्याजवळ सापडला. रसिका कदम यांच्या खून प्रकरणाने परिसरात मोठी खळबळ उडवून दिली आहे. मंगळवार दिनांक चार रोजी झालेल्या या घटनेनंतर तब्बल अठ्ठेचाळीस तासांच्या अथक शोध मोहिमेनंतर मृत रसिका कदम यांचा मृतदेह आज सकाळी साटपेवाडी येथील कृष्णा नदीच्या बंधाऱ्याजवळ आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी तुकाराम वाटेगावकर याला अटक केली असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी तुकाराम वाटेगावकर आणि मृत रसिका कदम यांच्यात मंगळवार दिनांक चार रोजी पैशाच्या देवाणघेवाणीवरून तीव्र वाद झाला होता. याच वादाचे रूपांतर खुनात झाले. मंगळवार दिनांक चार रोजी तुकाराम वाटेगावकर याने रसिका कदम यांना पैसे देण्याच्या बहाण्याने बोरगावमधील मळ्यात बोलावले. रात्री नऊच्या सुमारास शेतातील शेडमध्ये आरोपी तुकारामने गळा दाबून रसिकाचा खून केला. खुनानंतर मृतदेह एका पोत्यात भरून तुकारामने तो दुचाकीवर टाकला आणि ताकारीच्या पुलावरून दुचाकीसह कृष्णा नदीत फेकून दिला. रसिका कदम यांच्या कुटुंबियांनी तुकाराम वाटेगावकर याच्यावर संशय व्यक्त केला. त्यानुसार पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतले. सुरुवातीला त्याने पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, मात्र कसून चौकशी केल्यावर त्याने गुन्हा कबूल केला. आरोपीच्या कबुलीनंतर पोलिसांनी ताकारी कृष्णा नदीत बुधवारी सकाळपासून मृतदेहाचा शोध सुरू केला. यावेळी बुधवारी रात्री नदीत आरोपीची दुचाकी सापडली. गुरुवारी सांगलीच्या आयुष हेल्पलाईनच्या मदतीने दिवसभर शोध मोहीम चालवण्यात आली, पण मृतदेह सापडला नाही. शोध मोहिमेच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच आज शुक्रवारी सकाळी साटपेवाडी येथील कृष्णा नदीच्या बंधाऱ्याजवळ रसिका कदम यांचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच ईश्वरपूर पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलीस टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली. या शोध मोहिमेमध्ये शिवशक्ती ॲम्ब्युलन्स टीम ताकारी, दीपक माने, ऋतुराज क्षीरसागर, आदित्य सोलवंडे आणि आयुष टीम सांगली यांनी सक्रिय सहभाग घेतला. सध्या सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान घुगे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. या खुनाच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांच्या जलद तपासामुळे आरोपीला तात्काळ पकडणे शक्य झाले.